तर चला मंडळी, आज आपण बनवत आहोत एक पौष्टिक पदार्थ, ती म्हणजे जवसची चटणी. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जवसमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि भरपूर फायबर असतात. यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते, म्हणून असा हा पदार्थ घरात नेहमी बनवून ठेवावा. त्यासाठी प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, एखादी वाटी फिक्स करा आणि त्या वाटीच्या मापाने आपण 2 वाटी जवस घेतलेले आहे. यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे खोबरं, तर अर्धी वाटी आपल्याला खोबरं लागणार, पाऊण वाटी आपण तीळ घ्यायचे आहे आणि यासोबत अजून पौष्टिकपणा वाढवण्यासाठी कढीपत्त्याचा आपण वापर करणार आहोत, म्हणजे चटणी अजून चविष्ट आणि पौष्टिक होईल. आणि काही मसाले आपल्याला लागतील तर जिरं आपल्याला घ्यायचं आहे 1.5 चमचा, 2 चमचे आपल्याला धणे घ्यायचे आहे अख्खे, जे आपण पुन्हा भाजून वापरणार आहोत. तिखट चवीनुसार वापरलं तरी चालेल, पण आम्ही इथं 2 चमचे वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घ्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या इथं आपण टाकणार आहोत, म्हणजे चविष्टपणा यात वाढेल. तर मंडळी, असे हे पदार्थ आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत. तर गॅसवर अगदी मंद आचेवर सुरुवातीला आपण अळशी भाजायची, म्हणजेच काय जवस भाजून घ्यायची आहे. तर जवस साधारण 2 ते 3 मिनटं घेते भाजण्यासाठी. जशी तडतडायला लागते तेव्हा अशी आपण नखाने तोडून पाहावी, लागलीच तुटली म्हणजे यात कडकपणा आलेला आहे आणि कुरकुरीत झालेली आहे तेव्हा डिशमध्ये काढून घ्यायची. यासोबतच तीळ आपल्याला भाजायचे आहे. तर तीळ सतत हलवत 2 ते 3 मिनटामध्ये अशी तडतडायला लागते, फुटायला लागते आणि याचा आवाज येतो तेव्हा समजायचं की तीळ भाजून झालेली आहे. तर चला तीळ पण आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर अशी ही जवसाची चटणी म्हटलं म्हणजे याचे अनेक फायदे आहेत. यात ओमेगा 3 भरपूर आहे, फॅटी ॲसिड आहे, फायबर आहे, लिग्नन यासारखे पोषक तत्वांचा यात समावेश आहे. म्हणजेच यामुळे मधुमेह, हृदयविकार, कर्करोग असे भरपूर आजार आपल्याला दूर ठेवता येणार आहे. यासोबतच तुम्हाला जर वजन कमी करण्याची इच्छा आहे किंवा त्वचेसंबंधित काही विकार आहे आणि जर केस गळत असतील तर तुम्ही अलसीचा म्हणजेच जवसचा आहारात वापर करा. आणि सोबतला आपण कढीपत्त्याचा वापर करत आहोत, म्हणजे केसांसाठी एक वरदान आहे. तर असे हे सगळे जिन्नस आपण मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. कढीपत्ता अगदी कुरकुरीत करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशी ही चटणी आपण नेहमी जर आहारात घेतली म्हणजेच काय तर कोणताही पदार्थ बनवा, त्यावर ही चटणी भुरभुरून टाका किंवा मुलांना रोल द्या, सँडविच द्या, त्यावरही टाकून द्या. अशा पदार्थांमध्ये या चटणीचा आपण वापर करत गेले तर मुलांच्या आहारात जाईल. शिवाय घरातील वयोवृद्ध मंडळी काही ना काही आजार त्यांना वयानुसार होत राहतात, त्यांना देखील आपण हे द्यावे, म्हणजे कसं आहे त्यांची देखील रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि आजार त्यांच्यापासून दूर राहतील. तर मंडळी, काही एक कठीण नाही, फक्त हे सगळे जिन्नस मंद आचेवर भाजून आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. सगळ्या पदार्थाची प्रमाणानुसार मी यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, म्हणून ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये पौष्टिक आहाराची आपल्या सगळ्यांना खूप गरज आहे.
तर असे पौष्टिक पदार्थ तुम्ही नेहमी बनवत राहा. याआधी देखील मी कढीपत्त्याच्या चटणीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि अशाच पौष्टिक recipe नेहमी बनवत राहा, खात राहा, healthy राहा. आणि recipe आवडली तर लाईक मात्र नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. व असेच पौष्टिक पदार्थ तुम्हाला जर नेहमी पाहण्याची इच्छा आहे तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट recipe सोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.